श्री शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ मजगाव नांदगाव पंचक्रोशी यांच्यातर्फे 78व स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दहावी, बारावी व इतर क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य दिन समारंभ तथा सत्कार समारंभ प्रसंगी माननीय श्री प्रसाद माळी साहेब, विस्ताराधिकारी, पंचायत समिती मुरुड तथा प्रशासक, ग्रुप ग्रामपंचायत मजगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला व सत्कार प्रसंगी मजगावमधील अनेक नामवंत व विविध क्षेत्रातील कार्यरत असलेली विविध गुणवंत मंडळींची उपस्थितीही मोठ्या प्रमाणावर होती. परंतु कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण होतं ते चिमुकले. मजगाव मराठीचे चिमुकले अनेक विविध रंगी, पारंपरिक व विविध क्षेत्रातील पेहराव करून या कार्यक्रमास उपस्थित होते. या प्रसंगी एक विशेष सत्कारही करण्यात आला. एक अष्टपैलू, गुणवंत आणि संगीत क्षेत्रात एक नामांकित व्यक्ती होण्यासाठी जे व्यक्तिमत्व आणि कार्यक्षमता लागते, ती या छोट्याशा मुलात नक्कीच आहे. त्याची चुणूक त्यांनी मुरुड तालुका भजन स्पर्धेमध्ये या वयात प्रथम क्रमांक मिळवून आपली गुणवत्ता आणि आपली उपयुक्तता सिद्ध करून दाखवली. तो कुमार शिव महेश पाटील. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींकडे हीच लीन प्रार्थना की असे यश त्याला भविष्यातही मिळो. सदर कार्यक्रम घेण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत मजगावचे अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग यांनी शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाला पूर्ण सहकार्य केले. त्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम पूर्णत्वास जाऊ शकला नसता. ग्रुप ग्रामपंचायत मजगाव हद्दीतील सर्व नागरिक व विशेष करून बालचमूंचं शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळातर्फे जाहीर आभार. तुमच्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकतो.
शिवप्रेमी वाला नाचतोय.